नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आमचे घरचे म्हणत होते की चला आपण हॉटेलला जाऊन जेवूया जेवूया. माझ्या घरच्यांना सांगितलं हॉटेलला जाण्यापेक्षा मी घरी काहीतरी चमचमीत बनवते, मग तुम्ही खा आणि मला सांगा हॉटेलसारखं झालं का नाही. मग तर मी बनवायला घेतलेला आहे. तर काय बनवू काय बनवू याचा विचार करता करता माझं लक्ष गेलं फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये होती माझी मटकी. मटकीला चांगले मोड आलेले होते, त्याच्यामुळं मी विचार केला चला आता मग आपण misal pav बनवूया. तर त्यासाठी मी आता वाटण काढून घेणार आहे. त्या वाटणासाठी मी कांदा आणि खोबरं खिसून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे. आता हे वाटण मी भाजून घेणार आहे. चांगलं लालसर असंच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मटकीच्या भाजीला ग्रेव्ही होईल ह्याची. माझा कांदा असा चांगला खोबरं कांदा चांगला लाल झालेला आहे. आता आपण आपली गॅस बंद करूया आणि हे वाटण मिक्सरमध्ये काढून घेऊया. 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. माझी मटकीला असे चांगले मोड आलेले आहेत. आता ही मटकी मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यात अजिबात पाणी ठेवलेलं नाही मी. तर आता हे तेल गरम झालं की पहिल्यांदा तेलात मटकी चांगली तेलात तळली ना आपल्या भाजीला पण चांगला मटकीचा स्वाद येतो आणि मटकी पण आपली तेलात शिजून निघते चांगली. आपली मटकी गावरानच घेत जावा, त्यामुळे त्याला चांगले मोड वगैरे येतात, चव पण चांगली लागते. तुम्ही चला मग मित्रांनो, आपण हे चांगलं तेलात तळून घेऊया 2 मिनिटं. तुम्ही बघू शकता तेलात मटकी टाकल्या टाकल्या कशी फुगून टर झालेली आहे. ती आपल्या शरीराला पण चांगली असते आणि लहान मुलांना पण चांगली असते. तुम्हाला तर माहिती आहे, माझी मुलगी 2 वर्षाची आहे, तिला मटकी फार आवडती, त्यासाठी पण मी मटकीचा आपले misal करणार आहे. आमच्या घरात काही तिखट चालत नाही, त्यामुळे मुलगी पण खाती माझी, त्यामुळे मी आपलं कमीच तिखट बनवत आहे. तर बघू शकता 2 मिनिटं आपली तेलात मटकी चांगली तळून निघालेली आहे. त्यात आपल्याला हे वाटलेलं वाटण घालायचं आहे या तेलातच. हे 2 मिनिटं आपण ह्या मसाल्याला म्हणजे आपल्या वाटणाला तेल सुटस्तवर आपण ह्या मटकीच्या आणि तेलात तळून घेऊया. वाटण पण एकदम मस्त तेलात तळून निघालेलं आहे. आता यात आपण घालूया मसाले. हे बघू शकता बेडगी मिरचीचा अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे, तो मी तरीसाठी वापर करत आहे याचा. आणि घरगुती अर्धा चमचा मी मसाला घेतलेला आहे. थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. मीठ साधारणपणे कमीच टाका, आपण लागलं तरी परत घेऊ शकतो. ते आपण एक करून घेऊया. तुम्हाला तर माहिती आहे हॉटेलपेक्षा आपण घरी किती मस्त बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता मी हॉटेलपेक्षाही भारी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही माझी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण 2 मिनिटं असंच त्याच्यावर झाकण लावून ठेवूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या भाजीला एकदम खमंग वास सुटलेला आहे. आता यात आपण जमेल असं पाणी टाकून घेऊया.
बघू शकता मी एक तांब्याभर पाणी ओतून घेतलेलं आहे. आपल्या भाजीला चांगली तरी पण आलेली दिसते, वरती उकळी फुटल्या अजून जास्त तरी येणार आहे. तर मी आता ह्यात वरती कोथिंबीर टाकून घेत आहे. आपण चांगली भाजीला उकळी येईपर्यंत गॅसवर ठेवून देऊया. मंद आचेवर आपली भाजी एकदम मस्त आणि चवीला टेस्टी होणार आहे. तर तुम्ही खरंच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करून बघा माझी रेसिपी. जर तुम्हाला आवडली तर मला खरंच कमेंट करा. बघा आपल्या मटकीच्या भाजीला कशी चांगली उकळी फुटलेली आहे. तुम्ही बघू शकता अशी कशी तरी चांगली आलेली आहे. आणि नक्की सांगते, हॉटेलपेक्षा misal pav एकदम भारी लागणार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या भाजीत थोडीशी मटकी असली तरी चालेल, पण त्याचा रस्सा जास्त असला तरीच <clears throat> चालतो. आपल्याला का मिसळ पावला फक्त रसाच लागतो, त्यामुळे रसा थोडा जास्तच केला पाहिजे. तर हे बघा माझा मटकीचा रस्सा तयार आहे आणि मी वाढून पण घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय. हॉटेलची फील इथे का नाही ते सांगा नक्की मला कमेंट करून. धन्यवाद.